सोलापुरातील सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीत सलगर वस्ती भागातील गुंड प्रवृत्तीचा सचिन शिंदे हा मटक्याचा धंदा राजरोसपणे बिनधास्त चालवत असून पोलिसांनी यावर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
सध्या लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. या काळात सर्व दोन नंबर धंदे बंद होणं आवश्यक असताना सोलापुरातील सदर बझार पोलीस ठाण्याच्या हद्दीत मात्र मटक्याचा धंदा दररोज राजरोसपणे बिनधास्त सुरू आहे. सलगर वस्ती परिसरातील गुन्हेगारी प्रवृत्तीचा सचिन शिंदे हा आपल्या साथीदारांसह सदर बझार पोलीस ठाण्याच्या हद्दीत मटक्याची कंपनी चालवत असल्याची माहिती समोर आली आहे. सचिन शिंदे हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्यानं ऐन लोकसभा निवडणुकीच्या काळात सदर बझार पोलीस ठाण्याच्या हद्दीत कधीही काहीही घडू शकतं. सचिन शिंदे याच्या गुन्हेगारी प्रवृत्तीमुळं येथील रहिवासी दहशतीच्या वातावरणात राहत आहेत. यामुळं निवडणुकीच्या काळात शांतता व सुव्यवस्थेला बाधा निर्माण होऊ शकते. सदर बझार पोलीस ठाण्याच्या हद्दीत सात रस्ता, शास्त्रीनगर, कुमठानाका, लष्कर, मोदीखाना, स्टेशन या भागात जागोजागी मटक्याच्या टपऱ्या बिनधास्तपणे सुरू आहेत. सदर बझार पोलिसांनी याकडं गांभीर्यानं लक्ष देऊन आपल्या हद्दीतील मटक्याचा धंदा पूर्णपणे बंद करून सचिन शिंदे याच्यासह गुन्हेगारी प्रवृत्तीच्या त्याच्या साथीदारांवर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. परवाच M I D C police ठाण्याच्या हद्दीत मटक्याचा धंदा चालवणाऱ्या आकाश कामाठीसह सात जणांवर तडीपारीची कारवाई करण्यात आली. त्याच पार्श्वभूमीवर सदर बझार पोलीस ठाण्याच्या हद्दीतही कारवाई करण्याची मागणी आता जोर धरत आहे.